तर गौरीचं आगमन हे काल झालेलं आहे आणि आज गौरी हवसणार आहेत. म्हणजे नेमका हा कोकणातील काय कार्यक्रम असतो गौरी हवसणे म्हणजे? आमच्या घरातील हा पहिलाच हौसा आहे आणि हा मुलीच्या घरी म्हणजे माहेरी तिकडे हा हौसा रेडी केला जातो. म्हणजे यामध्ये ॲक्च्युली टोटल पाच सुपं असतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पाने असतात, जसं की भेंडीची पानं वगैरे आणि ती खायची पाने, त्यानंतर सुपारी आणि फळे असतात यामध्ये, त्यानंतर हळदी कुंकाचा करंडा, म्हणजे अशा पद्धतीने हा ओवसा रेडी केला जातो मुलीच्या माहेरी आणि तिकडून तो तिच्या सासरी घेऊन घेऊन येतात. हे बघा, यामध्ये सुपामध्ये आता आम्ही पानं वगैरे लावून घेतलेत सर्व आणि ही काकडी काकडी वगैरे सर्व पानांवरती ठेवले, भेंडी, आणि तो हौसा असा पूर्णपणे रेडी करून घेणार पहिला. सेम अशा प्रकारचे एकूण टोटल आपल्याला पाच सुपं रेडी करायचे आहेत आणि सर्व सुपांमध्ये सेम पद्धतीनं असे पानं वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे लावणार आहेत. तर अशा पद्धतीने हा हौसा रेडी झाला आहे आणि ते आपल्याकडे घेऊन आलेत. आणि आपण आता फर्स्ट आलो आहे ते म्हणजे आमच्या देवाच्या घरामध्ये, म्हणजे तिथे आमची जी कुलदैवत आहे तर त्यांची आम रूपं लागली जातात आणि पहिल्यांदा आम्ही तिथे देवीला वगैरे जाऊन पहिला हौसून घेतो. तर हे आमचे देव आहेत, जे शिमग्यामध्ये सुद्धा जी रूपं लावली जातात तीच ही कुलदैवत आहे आमची, त्याची आता रूपं लागलीत आणि अशा पद्धतीने पहिल्यांदा आम्ही देवबाप्पाला हौसून घेणार आहेत.
इकडनं सुरुवात कर.
बरोबरच येणाऱ्या गौरी सणालाही एक वेगळेच वलय आहे, म्हणजे म्हणजे खूप मजा असते गौरी सणालासुद्धा. भाद्रपद शुद्ध पक्षात ज्येष्ठ नक्षत्राच्या दिवशी गौरीचं पूजन कर करतात आणि त्यानंतर गौरी हवसल्या जातात. कोकणातील ही प्रसिद्ध पद्धत आहे म्हण गौरी हवसणे वगैरे.
गौरी कोकणात म्हणजे कसं आहे, गौरी विविध रूपात विविध ठिकाणी विविध प्रकारे पूजल्या जातात. जसं की मुखवट्याच्या रूपात म्हणजे उभ्या पाटावर ठेवून किंवा तिरड्याच्या रूपात, तर काही ठिकाणी म्हणजे खड्याच्या रूपात सुद्धा पूजल्या जातात.
इकडनं इकडनं सोडीत तिकडं जायचं. तीन वेळेला
म्हणजे अशा विविध पद्धत आहे.
तीन तीन वेळेला तीन वेळेला तीन देवे आहेत ना.
आणि तसंच देवीची ओटीसुद्धा भरून घेतली ही आम्ही नारळ आणि पीसने.
हा ठेव इथं, ठेव तिथं होय तर ठेव, ठेव इथे.
कोकणातील ॲक्च्युली सुवासिनींचा हा खूप मोठा सण असतो.
हाय.
सुवासिनींचं लेणं म्हणजेच हल्दी कुंकू. सर्व सुवासिनी एकत्र येऊन एकमेकांना हल्दी कुंकू वगैरे लावतात. त्यानंतर हा हौसासुद्धा त्यांना दिला जातो. म्हणजे अशा प्रकारे सर्वांनाच, मोठ्या लोकांनासुद्धा हा हौसा दिला जातो.
पाण्याचा तांबे दे ग ते.
हे बघा, हे समोर तुम्हाला सूप दिसतंय आणि हे देवाला असं दूध व्हायला जातंय. आणि या सूपामध्ये आहे ना पाच प्रकारच्या भाज्या, पाने, फळे, सुपारी, निरंजन, हल्दी कुंकवाचा करंडा असं सर्व गोष्टी ठेवून ते सूप जे आहे ते देवाला हवसण्यासाठी तयार ठेवले जाते.
इकडनंच नाही हौशी.
बघा, हे असं या ठिकाणी आपण देवाला म्हणजे हौसून घेतो, असं पाच वेळा हवसलं जातं. त्यानंतर त्या ठिकाणीच आमचे बाप्पासुद्धा आहेत बाजूला, त्या ठे त्यांनासुद्धा आम्ही सेम हौसून घेणार आहे.
इथंच फिरव, तिथंच असा.
हे बघा, हे अशा प्रकारे देवबाप्पाला सुद्धा असं पाच वेळा हौसून घेणार आणि देवासमोर ते वाणसुद्धा ठेवलं जातं.
काय Mayur Gurav ह्या जोडप्यांना तुझी खडांना वट्टी पडली आहे, त्यांच्या मनातलं काय इच्छा आहे त्या परिपूर्ण कर, त्यांच्या कुटुंबावर छाया धर आणि बाबा ते काय अडीअडचण असेल ती बाजूला करून टाक आणि त्या शरीर ठेवून सांभाळ. तसाच त्या लेकरांना तुला हात भेटल्या नारळ मान्य करून घे, चुकवा लेकरांना माफ कर आणि त्यांच्या शरीर मस्तकी हात ठेव आणि सांभाळ कर. पाहिजे.
आता देवाला गाऱ्हाणं घातलं या ठिकाणी आम्ही त्यांना ओटी भरली होती आणि हातबेटीचा नारळसुद्धा दिला होता, तर त्याचं त्या ठिकाणी गाऱ्हाणं घालून झालं आहे. आता आम्ही आलो आहे आमच्या घरी आणि फर्स्ट आम्ही आमच्या गणपती बाप्पाला सुद्धा हौसून घेणार आहे सेम पद्धतीमध्ये. देवासमोर वाण ठेवून गण आपल्या बाप्पाला असं पाच वेळा हौसून घेणार आहे.
ॲक्च्युली याच्यामध्ये पाच सुपा आहेत, प्लस फळं वगैरे सर्व गोष्टीच आहेत त्याच्यामध्ये. आणि हौसा हा खूप म्हणजे जड असतो आणि तो खूप सांभाळावा लागतो पूर्ण दिवसभर. त्याला सर्व ठिकाणी आपल्याला पूर्ण वाडीमध्ये सुद्धा फिरवायचा असतो तो. जवळजवळ आमच्या वाडीमध्ये पंचेचाळीस घरं आहेत आणि सगळ्या ठिकाणी आपल्याला तो फिरवायचा आहे सोबत. सर्व ठिकाणी हौसा देऊन झाला आहे, म्हणजे देवबाप्पाला देऊन झाला, आपल्या गौरीला देऊन झाला. आता सर्वांना आपण घरातील सर्वांना मोठ्या लोकांपासून हा हौसा देणार आहेत आणि त्यानंतर आपण सर्व वाडीतसुद्धा फिरणार आहेत. हे बघा सोबत किती जण आहेत हौसा सांभाळायला.